शहरातील प्रभाग क्रमांक आठमधील पांजरपोळ शेजारील गुरुविहार कॉलनीत इच्छुक उमेदवार तुषार सहाने यांनी प्रचारादरम्यान स्थानिक समस्यांवर भाष्य केले. या भागात गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित गंभीर प्रश्न असून त्याकडे आजवर कुणी गांभीर्यानं दखल घेतली नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. मात्र या समस्यांबाबत आपण वारंवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा केली असून त्यांनी तात्काळ आदेश देत योग्य नियोजन करण्याचे आश्वासन दिले आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर लवकरच या समस्यांचं निवारण होईल, हा माझा शब्द आहे, असं ठाम प्रतिपादन तुषार सहाने यांनी केले.
गुरुवारमध्ये आता नागरिकांशी मी म्हणजे कंटिन्यू एक पंधरा वीस वर्ष आली संपर्कात आहे. आमच्या तिथं नातेवाईक आहे, मित्र आहे, परिवार हा खूप मोठ्या प्रमाणात आमच्या इथं आहे. पण नागरिकांशी संवाद साधताना म्हटलं की दोन हजार सतराचा आणि दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवारमध्ये आतापर्यंत असं काही कुठला बदल घडला नाही की बाबा लो- त्यांना सांगण्यासारखं असं की बाबा इथं खूप कामं केली. तर लोकांना म्हटलं सतरामध्ये आणि पंचवीसमध्ये काय प्रभागात चेंज झाला का? म्हटलं आहे तसंच प्रभाग आहे. मग म्हटलं मग एवढं ते साडेतीनशे अं, पानाचं पुस्तक दिले, मग त्याचं काय डेव्हलपमेंटशी काय संबंध आहे? ते म्हणलं आम्हाला पण माहिती नाही, पण ते आल्या पुस्तकावर खूप कामं केली. म्हटलं सगळ्या प्रभागात गेलो, मला हाच रिस्पॉन्स आहे, खूप कामं केली आणि ऍक्च्युअलमध्ये पुस्तकातलं जे डेव्हलपमेंट दिसते साडेतीनशे पाणी ते प्रभागात दिसत नाही. संघर्ष अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवडमध्ये जर राष्ट्रवादी सत्ता आली तर शंभर टक्के हा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या अं, म्हणजे प्रभाग क्रमांक आठची समस्या बोलतो मी, बाकीबद्दल बोलणार नाही. तर याच्यामध्ये जे इंद्रायणी नदीचं जे घाणेरडं पाणी उचलून प्रोसेस करून तुम्ही आम्हाला देताय, तर त्याच्यावरती आम्ही पहिलं निवडून आल्यानंतर त्याच्यावरती आम्ही आमच्या अं, जे अं, नागरिकांची जे अं, शरीराची हेळसांड चालली की आरोग्याची खे- हेळसांड चालली, या गोष्टीवरती आम्ही पहिला उपाययोजना करणार आणि स्वच्छ पाणी द्यायचा प्रयत्न करणार. गेल की सतरामध्ये आणि त- तुम्हाला जे आश्वासन सतरामध्ये दिली ती आणि आता दोन हजार पंचवीस उजडलं, तर मला काय चेंज दिसले हो- म्हणजे प्रभागामध्ये काय चेंज दिसला नाही. पण जो गुरुवारचा मेन मुद्दा आहे सर्व्हिस रोड, तर सर्व्हिस रोडला खूप लोकांनी इलेक्शन आले की तेवढं पुरतं नारळ फोडले आणि परत इलेक्शन संपले, मतदान घेतले आणि परत सोडून दिलं. आणि आता परत ते त्याच मुद्द्यावरती परत त्यांना दहा वर्ष चौदा पासून ते आता पंचवीस म्हणजे किती तेरा वर्ष आली त्याच्यावरतीच ते खेळत होते. तर माझं त्यांना एक म्हणणं आहे की बाबा आता सत्ता बदल बदलली पाहिजे आणि तुम्ही आता अं, काय अजितदादा पवार साहेब असतील ते कसे ते श- बोलतील तेच काम करतील. त्याच्यामुळे ते सर्व्हिस रोडचा विषय ते शंभर टक्के त्यांच्या आम्ही काना घातले. ते म्हटले की आपण निवडून आल्यानंतर आपल्या महानगरपालिका सत्ता आल्यानंतर हा सर्व्हिस रोडचा पहिला प्रथम अं, गुरुवारचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू, असा आम्हाला त्यांनी शब्द दिलाय.